त्या आंदोलनाची भूमिका, त्या मोर्चाचं स्वरूप, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आजच्या मोर्चामध्ये आपण आमूलाग्र बदल घडवून आणलेला आहे आणि हे बदल घडवून आणत असताना.
पूर्वी ह्या धनगर धनगर समाजासाठी भारतीय जनता पार्टी आणि हे मिंदे ही महायुतीची सरकार लोटांगण गेलेली आहे आणि खऱ्या आदिवासीला सोडून बोगस आदिवासीला संरक्षण देण्यासाठी आणि त्यांना असंविधानिक आरक्षण देण्यासाठी ही सरकार प्रयत्न करत आहे. नक्कीचपणे आम्ही ह्या सरकारच्या आणि मुख्यमंत्र्यांचा विरोध करतो, त्याचा निषेध करतो की जर आदिवासी समाजासोबत अशा प्रकारचे अन्याय आपण करत असाल तर माझ्या आदिवासी समाज ह्या अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर जो आलेला आहे हा कदापि सहन करणार नाही आणि याच्यापेक्षा मोठा जनसैलाब आणि संपूर्ण घराघरातून संपूर्ण परिवार रस्त्यावर उतरून आमचा जो न्याय हक्क आहे, आम्हाला मिळालेला संविधानिक अधिकार आहे, आम्ही आपल्या संविधानिक अधिकारामध्ये, आरक्षणामध्ये आम्ही कोणालाही येऊ देणार नाही.
मधुकर पिचडच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख लोकांनी आम्ही त्या ठिकाणी चारदा आमची बाजू मांडली. त्यांनी आमची बाजू ऐकून घेतली, सगळं रेकॉर्डिंग केलं आणि त्यांचा अहवाल जो सबमिट झाला तो देवेंद्र फडणवीस सरकारने तो विधानसभेमध्ये ठेवला नाही, कारण की तो अहवाल धनगरांच्या विरोधात होता, तो आमच्या बाजूनी होता. कारण की आम्ही आपली चारदा त्या ठिकाणी बाजू ठेवली, ते त्या कमिटीने मान्य केली. हा संघर्ष आम्ही त्यावेळेस केला, आताही करत आहोत. ह्या बोगस लोकांना रोखण्याचं काम केलं, धनगरांना रोखण्याचं काम केलं. धनगरांना आरक्षण मिळण्यासाठी आम्ही विरोधात नाही, परंतु आदिवासीचं आरक्षण त्यांना देऊ नये, आदिवासी त्यांचा आदिवासीमध्ये त्यांचा समावेश करू नये. त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यायचं असेल तर आमची काही हरकत नाही, त्यांनी स्वतंत्र आरक्षण द्यावं कोणालाही, आमचं काही हे नाही. पण आमच्या हिश्श्यातून या कोणालाही देऊन जे बलाढ्य जमाती आहे.
माझं नाव भरत सुखराम मडावी आहे आणि मी आदिवासी गो एम्प्लॉईज फेडरेशनचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि गोंड समाज संघटनेचा पण अध्यक्ष आहे आणि गोंडवाना गोंडवाना गणतंत्र पार्टीचा सुद्धा मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
काय म्हणणार आहे, आज सर्वोच्च पदावरती माननीय राष्ट्रपती महोदय बसणार आहेत एक आदिवासी समाजातून आणि आज इथं एक आक्रोश भव्य मोर्चा काढायची गरज पडली, त्याच्याविषयी काय बोलणार आहे?
आता क आता कसं आहे, आमच्या मना म्हणजे तनानं आमच्या आदिवासी महिला या राष्ट्रपती पदावर विराजमान झालेल्या आहेत.
जी.
आणि या देशातील विकृत मानसिकतेच्या सरकारनं आदिवासींना बुद्धू बनवून त्या महिलाला त्यांनी राष्ट्रपती पदावर बसवलं. परंतु शोकांतिका ही एक आनंद याचा झाला की आपली आदिवासी महिला त्या सर्वोच्च पदावर विराजमान झाली. परंतु त्यांच्याकडून आमच्या ज्या अपेक्षा होत्या की संविधानिक पदावर असल्यामुळे राष्ट्रपतीला आमच्या संविधानिक अधिकारामध्ये शासन जर चुकीचं करत असेल, कायद्यात चुकीचा कायदा जर तयार होत असेल तर त्यामध्ये हस्तक्षेप करून आदरणीय राष्ट्रपती महोदया हे त्यामध्ये फेरबदल करून आम्हाला न्याय मिळवून देऊ शकत होत्या.
सर्वोच्च पदावरती एक आदिवासी महिलाला विराजमान आहेत आणि इथं एक एका बाजूला मोर्चा काढण्याची गरज पडत आहे, याला काय म्हणणं आहे?
आपल्या देशाच्या राष्ट्रपती राष्ट्रपती महोदया यांचा मी खूप खूप आदर करतो, सन्मान करतो. पण राष्ट्रपती महोदयांना एक विनंती सुद्धा करतो की महाराष्ट्रामध्ये जो धनगर समाज आहे तो आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचं काम करत आहे, जो आदिवासीच नाही आहे आणि आदिवासीच्या आरक्षणामध्ये आपण जाऊन त्या आदिवासीच्या अनेक योजना लाटावं अशा प्रकारची ते मानसिकता बनवून धनगर समाज ह्या आदिवासी समाजामध्ये येण्यासाठी तत्पर आहे आणि त्याला आणण्यासाठी महाराष्ट्राची महायुती सरकार हे आग्रही आहे. ज्यांनी टाटा सोशल सायन्स इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक अहवाल दिलेला आहे की धनगर हे आदिवासी नाहीच, धनगर ही आदिवासी समाजाची उपजात आहे आणि धनगर ही आदिवासी नाही, अशा प्रकारचा अहवाल त्या इन्स्टिट्यूटनं दिला. कोर्टानं धनगर आदिवासी नाही आहे अशा प्रकारचा अहवाल कोर्टानं सुद्धा दिला. पण ही महाराष्ट्राची जी सरकार आहे यांना न्याय व्यवस्थेवर सुद्धा विश्वास नाही आणि आपली मनमानी करून आमच्या आदिवासी समाजावर अन्याय करण्याचं काम, आदिवासी समाजामध्ये धनगरांना टाकण्याचं काम हे महाराष्ट्राची सरकार करत आहे. आमचं म्हणणं आहे की आपण धनगरांना वाटेल तेवढं आपण आरक्षण स्वतंत्र द्यावं, त्यांना आपलं जेवढं द्यायचं द्यावं, आपण त्यांना तीन टक्के द्या, चार टक्के द्या, व आपल्याला वाटत असेल तर दहा टक्के द्या, पण आमच्या आदिवासीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता आपण धनगराला आरक्षण द्या, त्याचं रक्षण आदरणीय राष्ट्रपती महोदयांनी केलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
असं आपलं म्हणणं आहे. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtralive News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.